राष्ट्रीय महामार्ग झाला अपघाताचा केंद्रबिंदू. सविस्तर वृत्त. काल दिनांक 29 जानेवारी रोजी रात्री 8 वाजेच्या सुमारास चेन्नईहून बडोदाकडे फ्रीज घेऊन जाणारा कंटेनर क्रमांक GJ 06 BV 4695 या गाडीवरील चालकाला महामार्ग गंगापूर शिवारातील रस्त्यावरील वळण रस्ता लक्षात न आल्याने अचानक ब्रेक लावल्यामुळे कंटेनर पलटी झाल्याची घटना घडली आहे. सुदैवाने अपघात कोणतीही जीवितहानी झाली नाही. राष्ट्रीय महामार्ग 6 वरील दहिवेल ते नवापूर दरम्यान असलेला चिंचपाडा येथील शिवांश पेट्रोल पंप मागील महामार्गावर संथगतीचे काम चालू असल्याने रस्ता दिसेना की समजेना असा झालाय. तर वाहनधारकांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागत आहे. महामार्गावर कोणत्याही प्रकारचे फलक दिसून येत नाही. अशातच सतत वाहनधारकांना अपघाताला तोंड द्यावे लागत आहे. अशा या गोष्टींकडे प्रशासन व महामार्ग प्राधिकरणाच्या ठेकेदारांनी गांभीर्याने लक्ष देणे गरजेचे आहे. ब्युरो रिपोर्ट, विसरवाडीहून आमचे प्रतिनिधी गणेश सोनवणे.